याच्यात तुम्ही आलं पण टाकू शकता, परत लसूण वगैरे टाकू शकता. मी काही ते टाकले नाही, ज्याला जसं आवडतं तसं टाकू शकता ॲड करून आलं लसूण पेस्ट वगैरे. कमेंटमध्ये सांगा बरं का ब्लॉग झाल्या म्हणजे बघून झाल्यानंतर की चटणी कशी वाटली आणि नक्की ट्राय करून बघा. अशी ही नुसती टॅमॅटो चटणी झाली आणि त्याच्यात मी बटाटा ॲड करणार आहे, कारण कसं ही तोंडी लावायला ठीक आहे, पण आता मी भाजीच करणार आहे बटाटा टॅमॅटो चटणीची. मस्त बघू शकता कलर छान आला. नेमकेच पदार्थ, नेमकेच म्हणजे जे आपल्या घरात असतात ते. कोथिंबीर नसली तरी तुम्ही ठीक आहे, कोथिंबीर नसली तर असेल तर टाकायचं, नसेल तर काही नाही. शेवटला आपण जरा हे आली ना, म्हणजे थपथपीत बोलतात ना, तशी करायची थपथपीत. आमच्याकडे थपथपीत बोलतात, तर मी माझी भाषा वापरते. तुम्हाला जर समजलं नाही एखादा शब्द तर सांगा मला कमेंटमध्ये की ताई तुमचा हा वाक्य मला समजला नाही हो, नक्की सांगेन मी त्याचा अर्थ काय आहे ते. आणि झालं आहे आपलं पनीरची भाजी, बटाट्याची भाजी झाली आपली. तर आता त्यात मगाशी कूट केला होता मी त्याला, आणि त्यात कूट लागला होता याला भांड्याला, मग तो का सोडायचा, मग तो भाजी सोडायचा. No waste. बटाटा कच्चाच राहील, बटाटा थोडा शिजला पाहिजे म्हणून टाकणार आहे थोडं पाणी. वाढवले मी, म्हणजे ते आपल्याला भातावर पण घेता येईल, प्लस चपातीसोबत खाता येईल एवढं पाणी शिजवल्यात. आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा बरं का. थोडं उकळ आली ना की त्यात आपण कूट टाकणार आहोत 2 चमचे, झालं आपलं कालवणाचं सुकलं होतं. कधी कधी असते घरात नसते, त्यामुळे सोपी मी अशीच करते, असलं नसलं छान लागते ती पण. आणि कसं वाटतात माझे ब्लॉग नक्की सांगा, सपोर्ट करायला विसरू नका. आणि बघूया बाहेरचं वातावरण काय आहे. झालंय सर्व आवरून. ओ मोटर बंद केली काय? मोटर बंद केली, संध्याकाळी भरी नाही ना टाकी. हा सर्व पसारा म्हणजे यात सर्व ते आमचे बैल आहेत त्यांचं साहित्य असतं, ह्यात भरडा असतं, टप. आणि गया अजून बांधलेले आहेत, सोडायचे आहेत थोड्या वेळाने. हा आमचा ओपन गोटा आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांना दाखवते मी. आणि तिकडे मागं आमची शेती आहे, तिकडे जायचं आहे व्हिडिओ वगैरे बनवायला. तर बघूया कसं कसं होते नियोजन आणि मग जायचं. जुली झोपलंय. उकळ आले चांगली मस्त आहे की आपल्या काय बटाटा चटणी टॅमॅटोला. तर त्यात आता 2च चमचे टाकणार आहे कूट, कारण का आपल्याला ती म्हणजे चपाती भात वगैरे सर्व अशी घेता आली पाहिजे. सुकी पण करू शकता, फक्त यात पाणी ठेवू नका तुम्ही, म्हणजे सुकी होते ती, मस्त लागते ती पण भाजी. आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. तर झालं आहे आता आवरून. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet MH10, तर कमेंट वगैरे करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आमचे आवडत असतील, लवकरच तुमच्या दाजींसोबत पण व्हिडिओ वगैरे आपल्या येणार आहेत, तर नक्की सपोर्ट करा.